Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील तीन नंबरचा धडा पृथ्वी आणि जीवसृष्टी या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये सांगा पाहू म्हणून काही प्रश्न आहेत, आधी आपण ते पाहूयात. त्यातलं एक नंबरचं आहे, तुम्हाला पाणी कोठून मिळते? उत्तर, आपल्याला विहीर, तळे, नदी, नळ, धरण अशा निरनिराळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या पद्धतीनं पाणी मिळतं. प्रश्न दुसरा, तुमचे घर कोणत्या आधारावर बांधलेले आहे? उत्तर, आमचे घर जमिनीवर बांधलेले आहे. तिसरा आहे, श्वासोच्छवास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते? ही गरज तुम्ही कशी भागवता? उत्तर, श्वासोच्छवास करण्यासाठी हवेतील ऑक्सिजनची गरज असते. यासाठी आपण नाकावाटे हवा आत घेत असतो. प्रश्न चौथा, पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कुणापासून मिळते? उत्तर, पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता सूर्यापासून मिळते. पुढचा प्रश्न आहे, काय करावे बरे? एक नंबर, उन्हात फिरले की त्वचावर चट्टे पडतात. उत्तर, उन्हातल्या दाहक व घातक किरणांनी आपली त्वचा भाजल्यासारखी होते. त्यामुळे उन्हात जाताना हातपाय झाकले जातील असे सुती कपडे वापरावेत. तसेच चेहऱ्याला रुमाल बांधून संरक्षण करावे. उन्हातून आल्यावर थंड पाण्याने चेहरा धुवावा. त्यामुळे त्वचेचे तापमान कमी होण्यास मदत होते. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा.
अ. सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, पृथ्वी तलावरच्या प्रत्येक आवरणात सूक्ष्मजीव आहेत. वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषांपासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात. सूक्ष्मजीव नसते तर हा सर्व कचरा पृथ्वीतलावर साचून राहिला असता. म्हणून पृथ्वीतलावर सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. आ. समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि दहा ओळी लिहा. उत्तर, समुद्रात अनेक सागरी जीव राहत असतात. समुद्रातील वेगवेगळ्या माशांपैकी काही मासे खाद्य म्हणून वापरतात. खेकडा, कोळंबी यांसारखे कवचधारी प्राणी जगभरात मोठ्या आवडीने खाल्ली जातात. समुद्रातील शेवाळांपासून आगार हा पदार्थ तयार करतात. शिंपले, माकले, कालवं अशा मृदुकाय प्राण्यांना अन्न म्हणून मागणी असते. भारतीय सागरी जलात कोळंब्या खूप प्रमाणात असतात, त्यामुळे त्यांची निर्यात करतात. प्रश्न क्रमांक तीन. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. ढग कशाचे बनलेले असतात? उत्तर, ढग पाण्याच्या सूक्ष्म कणांपासून बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरील पाण्याची वाफ होते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्याने उंचावर जाते. आ. जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, शिलावरण, जलावरण व वातावरण यांच्यामध्ये सजीवांचे अस्तित्व असते. या आवरणातील सजीव व त्यांनी व्यापलेल्या भागास एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात.
तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर एक. टेकडी. डोंगराच्या लहान भागाला टेकडी असे म्हणतात. दोन. मैदान. जमिनीवरच्या सपाट भागाला मैदान असे म्हणतात. प्रश्न चौथा, पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. अ. अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. या वाक्यामध्ये डोंगराच्या या शब्दाला अधोरेखित करायचे आहे. पुढचं आहे रिया पठारी भागात राहते. तर इथे पठारी या शब्दाला अधोरेखित करायचे आहे. प्रश्न पाचवा, माहिती लिहा. अ. बाष्पीभवन. उत्तर, उष्णतेमुळे जमिनीवर असलेल्या पाण्याची वाफेमध्ये रूपांतर होते. या क्रियेला बाष्पीभवन असे म्हणतात. आ. संघनन. सूर्याच्या उष्णतेमुळे पाण्याची वाफ होते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जात असताना ते थंड होऊन त्याचे पुन्हा पाण्याच्या थेंबात रूपांतर होते. या क्रियेला संघनन असे म्हणतात. जलचक्र. पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच जलचक्र असे म्हणतात. प्रश्न सहावा, कोणतेही दोन उदाहरणे लिहा. अ. हवामानाशी संबंधित असलेल्या घडामोडी. उत्तर, चक्रीवादळ येणे, जोराचा वारा सुटणे, धुके येणे, ढग तयार होणे.
आ पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. उत्तर नदी, ओढा, समुद्र, सरोवर, हिमनग. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi matrabhasha या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.